कुठे जाणार आहे? पप्पांना आवडली शेअर?
बेस्ट दिसते.
शेअर आवडली काय? चांगली?
सो गाईज, आत्ता आम्ही आलो होतो श्रीजी फर्निचरमध्ये आणि मला एक टेबल आणि चेअर हव्या होत्या, त्यासाठी आम्हाला आम्ही आलो होतो. आणि आम्हाला एक वुडन, आम्हाला दोन वुडन चेअर आणि एक टेबल मिळाला आहे. सो घर तर आमचं इथंच आहे आणि आम्ही काही गाडी भाडं देणार नव्हतो. सो आम्ही आमच्या गाडीतच सगळं घेऊन चाललोय. सो दाखवते एक मिनिट तुम्हाला. हे बघा, दिसतंय काय? मी असं हे मांडीवर घेऊन बसले आहे आणि इथं दीदी घेऊन बसली बघा मांडीवरती. दिसलं काय? आमच्या फ्रीजरचा जो डोर आहे ना तो खराब झालाय आणि आम्ही भरपूर ठिकाणी शोधलं पण असा मिळत नाही. सो आता आम्ही एक आयडिया लढवतोय. आपली ग्लूगन असतो ना, ग्लूगन, तो आणि हे ग्लू स्टिकचं यूज करून त्याला आम्ही असं चिटकवणार आहे, असं मोल्ड करणार आहे.
मोल्डिंग करणार
मोल्ड हे ग्लू स्टिक आहे, हे आता मी ग्लूगनमध्ये घालणार आहे.
जातो तिकडे.
पप्पांची आयडिया बघू काम करता का?
सो गाईज, काल आम्ही श्रीजी फर्निचरमधून हॉकिन्सचा स्टेनलेस स्टीलचा कुकर आणलाय. आठ लिटरचा आहे हा, आणि त्याच्यासोबत दोन वुडन चेअर आणि एक टीपॉय सुद्धा आणलाय. सो आता पहिल्यांदा आपण हॉकिन्सचा कुकर अनबॉक्स करणार आहोत. आमचा पहिला कुकर पण होता तो पण हॉकिन्सचा होता आणि हॉकिन्सची कंपनी पप्पांना आवडते, त्यामुळे परत पप्पांनी हॉकिन्सचाच चूज केला. हे बघा, किती छान स्टेनलेस स्टील दिसते बघा. आता तुम्हाला मी कुकर दाखवते म्हणजे.
हे बघा किती हेवी आहे बघा, याचा बेस बघा. आता मी काय कुकर विकत नाहीये, मी जस्ट सांगाले तुम्हाला, नाहीतर म्हणशील काय विकायला लागली का काय कुकर. बघा नको,
कशाला शिट्टी घालायची? शिट्टी वाजत्या वाजवा.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा बेस
सेल्समॅन.
सेल्समन आहे बघा, बॉडी बघा, बॉडी किती हेवी आहे बघा. हा बघा
बाई
हे बघा. हा चला, ह्याच्यामध्ये आम्ही बिर्याणी बनवणार आहे, व्हेज बिर्याणी.
सेल्समन, ओ सेल्समन. बर बनवा. शिट्टी दाखवा की शिट्टी त्यातली काढून, तर शिट्टी पण आहे. असं असं तुम्ही सांगा, पहिल्यांदा आयुष्यात कुकर आणलाय असं वागायला लागलाय तुम्ही.
आता तर आम्ही पहिल्यांदा आयुष्यात कुकर आणलाय. मी तर पहिल्यांदाच खरेदी केलाय कुकर, त्यामुळे मला एवढं नॉलेज नाही त्या कुकर बद्दल. अरे यार, हे बघा शिट्टी अशी एवढी पॅक करून ठेवली तिने,
असंच ते शिट्टी पडायला नको म्हणून.
कोणतरी वाजवेल म्हणून. हे बघा
<laughs> मम्मा
हे बघा
ॲक्च्युली मम्मासाठी आणलाय, मम्मानं ओपनिंग करायला पाहिजे होतं.
कुठनं घालायचं. हा बसलं बसलं.
हा, कुकर टोपण लावून दे.
आता बघा, नाही एका हातात उचलत नाही मला. या हा आठ
एवढं जड आहे.
हम्म.
लिटरच आहे हे बघा.
गार झालं की
ते हे बसतंय आता इडलीचं बरोबर
हे आता आपण हे वरण नाही घालायचं, आतनं असं कुठं गेलं असं.
मस्त घालू नको.
फिरवायचं असतंय ते. लागलं मला बॉक्स. स्ट्रगल, कुकर लावण्याचा स्ट्रगल.
अरे यार, तिथं काय झालं
Struggle is for real.
ते वेस्ट झालं म्हणजे नाही का?
हे काय
त्याच्यात घाला
Struggle is
थोडं सोडून दाबत दाबत आणलं हे तेवढंच भाग असते
ह्याच्यावरच बसतंय
होय, Struggle is for real.
आणि बाजू होते.
Mamma तू दे तिला ग,
ए राहून दे, थांबा जरा.
तुला येणार नाही जन्मात कुकर लावायला कधी.
या अरे यार, हा
गाणं म्हण, या आली मदत आली.
बसला फायनली. बघा आता बघा ह्याची मज्जा.
बिर्याणी शिजलेली आहे अशा प्रकारे.
Thank you Hawkins. ह्या दोन चेअर आम्ही आणल्या आहेत वुडनच्या, बेला कंपनीच्या आहेत आणि पाच वर्ष गॅरंटी याला. आणि याच्यासोबत एक टीपॉय सुद्धा आणलाय. हा असा शेप आहे आणि याच्यावरती ग्लास आहे, तो आम्ही आता बाजूला काढून ठेवलाय. आणि बघा किती छान चेअर आहेत.
सो गाईज, आत्ता वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि दीदीला स्वीट खायची क्रेविंग झाले आणि आत्ता घरात काही स्वीट अवेलेबल नाही आहे. सो मी आत्ता झोमॅटोवरून तिच्यासाठी ऑर्डर केले, थोड्या वेळात येईल, मग आमची दीदी खुश. सो मी ऑर्डर केला आहे दीदीसाठी रसमलाई केक, जो थोड्या वेळात येईल. आता खूपच लेट झाले. <laughs> सो बघूया किती वेळात येतात.
टेबलावर ठेवून टेबलावर.
हां.
हे घे दीदी.
चाकू विसरला.
बाबा थांबा की जरा.
रसमलाई की Rasmalai लिहिलेलं बाई त्यात ना.
Rasmalai cake. It smells good, but मी आता नाही खाणार आहे, कारण मी रात्री गोड काही खात नाही. सो हा फक्त दीदीसाठी केक आहे, तो एन्जॉय. मिरजेतच आम्ही फर्स्ट टाइम असं अडकलोय ट्रॅफिकमध्ये, कारण की मिशन चौकातलं सिग्नल चालू झालाय. रांग बघा कशी लागली वाहनांची. सो आज आम्ही गेलेलो दीदीसाठी Meta A I glasses घ्यायला सांगलीमध्ये. सो मी ट्राय करून बघितले आणि व्हिडिओ क्वालिटी एवढी मस्त आहे ना या Meta-A I ग्लासेसची.
मग ते फोटो पाठवतात त्याच्याकडे आता. सांगतो.
हॅलो, इसका क्या है प्राइस?
वाव.
ओके.
मॅटमध्ये येते आणि तुम्ही जे व्हाईट म्हणत होता ना ते असे येणार.
अच्छा अच्छा.
पण हे तुम्हाला मग काही यूज नाही परत, कारण तुम्ही त्याच्यात पण नंबरचे करून घेणार आहे ना, मग त्यापेक्षा हा घेतलेला कधी बेटर.
हम्म, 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 हम्म. अच्छा, आणि याच्यावर आपण क्लिअर लावू शकतो ग्लासेस.
हा, क्लिअर. तुम्ही कुठल्या ह्याच्यावरही क्लिअर लेन्सेस लावू शकता.
करणार पण ग्लासेस.
तुमचा हा नंबर कॉन्स्टंट आहे ना, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे.
चेक चेक होतो, चेंज होतो.
मग तुम्हाला एकदा चेक करायचं असेल तर आपण चेक पण करू शकतो.
हां, चालेल.
एक वरती चेकिंग चालू आहे, त्याचं झालं की मग तुम्हाला देते.
अच्छा, चालेल. तिथे फॅन आहे, तिथे थांब ना.
पण सुयश, हे फॅन चालू.
Eight six.
नाही,
तिचं घे फक्त असं.
तर मला दररोज चेंज होत, ह्यावेळी नाही झालेला, टाइम चेंज होत राहतो.
त्यामध्ये ही जी सिरीज असते ही तुम्हाला कम्प्युटर आणि यासाठी जे असतात लेन्सेस, ही इथून स्टार्ट होतात तुमचे.
हं. अच्छा.
जर का तुम्हाला तो डे नाईट पाय असेल असं की तोच लेन्स उन्हातल्या डार्क आताला परत व्हाईट, तर त्यामध्ये ब्लू नेट आणि सन ॲक्टिव्ह असं बघतात तुम्हाला.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हे दोन सिरीज बघतात.
ओके.
किंवा नुसतंच जर का डे नाईट पाय असेल, कम्प्युटरचं काम नाही आहे, तर हे असं नुसतं.
नाही, कम्प्युटरचं काम नसतं.
हां, मग तुम्ही जर का तसं नसेल, नुसतं डे नाईट पाय असेल तर हा बघता येतं किंवा मग ही सिरीज बघता येते तुम्हाला, ही आणि ही.
हं, हं, हं. हं, हं. चालेल ना.
म्हणजे यामध्ये तुम्ही म्हणला रेग्युलर ह्यात म्हणला तर तुमचा तो इथून स्टार्ट होतात टू एट सेवन झिरोपासून.
हं. हं, हं. हं.
तेच तुम्ही डे नाईटमध्ये म्हणला तर तो फोर सेवन सिक्स झिरोपासून स्टार्ट होतो.
हं, हं, हं. चालेल. किती होईल याची प्राईस आहे दोन्ही मिळून सगळ्याची?
तुम्ही घेणार आहे कोटिंग वगैरे कशी पाहिजे तुम्हाला काय?
दोन्ही सांग.
हे जे असतात हे डे नाईटमध्ये असतात तुमचे, एकतीसशेपासून चालू होतात. हे तुम्हाला सेम सिरीज की ते उन्हात गेल्यावर डार्क होतो.
अच्छा.
हे तीन एकतीसशेपासून स्टार्ट होतात, हे चारपासून स्टार्ट होतात.
हं.
आणि ह्याहून एकदम प्रीमियम लेन्सेस म्हणला तर ते जाईसचे असतात.
हं.
हे काय करतात तुम्हाला तुम्हाला बेसिक लेन्सेस तर तुम्हाला टेक्नॉलॉजी वाईज चांगले देतात, प्लस क्लॅरिटी चांगली देतात.
हं, हं. हं, हं. आणि आपण लेन्सेस बदलवू शकतो ते पाहिजे.
हां, तुम्ही समजा आता ही लेन्स आहे, त्यामध्ये तुम्ही व्हाईट लेन्स काढायची आणि तुम्हाला ती आहे तशी गॉगलची लेन्स परत घालायची आहे, तुम्ही घालू शकता.
हां. हां, हां.
ती झिरो नंबरची होऊन जाईल, पण ही तुमची नंबरची असते तुमची जसं.
अच्छा. अच्छा. नंबरचीही पण घालू शकते मी? नाही, असं नाही घालू शकत.
तुम्ही जाईजमध्ये म्हणला तर यापेक्षा यापेक्षा ही एक प्रीमियम सिरीज असते, ही जर्मन ब्रँडचे असतात सगळे.
हं, हं.
यामध्ये तुम्ही म्हटलं की तुम्हाला क्लासिक प्लस म्हणून सिरीज असते, ज्यामध्ये तुम्हाला तो डे नाईट पाहिजे ना तुम्हाला, का डे नाईट नको?
हां, डे नाईटच घेते. डे नाईट डे नाईटमध्ये तो नेहमीच.
म्हणजे डार्क आणि व्हाईट असं.
हां. हं.
मग त्यामध्ये तुम्हाला ही सिरीज असते, यामध्ये हे ॲड होतं
हं. अच्छा.
फोटो फ्युजनचं.
अच्छा.
आणि तुम्ही या सिरीजमध्ये म्हटलं की ते दहा बाराच्या पुढे जातं, एकदम प्रीमियम आहे ती सिरीज.
हं, हं, हं. हं. हेच घेते.
दीदी, Meta A I glasses खरेदी करून कसं वाटलं?
मस्त.
कसा एक्सपिरियन्स आहे?
अगं, किती दिवसापासून पाहिजे होते. मला वाटलं की जास्तच महाग असतील, पण छान आहे, तेवढे जास्त महाग नाही आहेत.
हम्म.
तीस हजार काहीतरी, एकोणतीस हजार.
हम्म. एकोणतीस नऊशे म्हणजे तीस हजारच.
हम्म, तीस हजार काहीतरी पडले. छान आहेत.
व्हरायटी पण छान आहे आणि व्हिडिओची क्लॅरिटी पण खूप छान आहे ना.
हम्म. आणि त्याचे फीचर्स पण चांगले आहेत ना, त्यामुळं पाहिजे होतं मला कधीपासून.
फीचर्स, हां हां हां. हम्म.
भारी. आता मग Meta-AI glasses करून म्हणजे घालून तू काय एक्झॅक्टली काय करणार आहेस?
काय नाही, तू कशी पण नाचत असतेस ना तेव्हा असं तुझ्या तुझं शूटिंग घ्यायसाठी तर घेतलंय मी ग्लासेस.
<laughs> मी पण तू कायम कुठं माझे डान्स बघत असणार, तू तिकडे जाणार ना मग
मी जाणार पण असे इथं आल्यावर बघणार, हळूच काढणार व्हिडिओ तुझे इथे सुरू करणार, त्यासाठी घेणार.
तिथे तिथे व्लॉग करणार काय तू तिकडेचे व्लॉग? अच्छा अच्छा.
माझं खरं ब्लॉग तू तुझ्या चॅनलवर हे करायचं.
मी तर माझे ॲट the rate तुझं नाव टाकूनच करते कधी कधी.
मला येत नाही खरं पण.
नाही, कॅप्शनलाच ॲट the rate टाकायचं आणि चॅनलचं नेम टाकायचं बस.
अच्छा,
ते माझ्या ह्याच्यात पण दिसते.
चालेल की.
हम्म.